संभाजी ब्रिगेड हे आहे. आपला इतिहास तोडून टाकणं, मोडून टाकणं, त्याच्यामध्ये काही गोष्टी आणणं, आपल्या भावना दुखावणं, आपल्या ज्या चाली रीती परंपरा ज्या आहेत त्या दुखवणं, असं काम हे संभाजी ब्रिगेड सारख्या काही लोक करतात. त्या ठिकाणी ज्ञानेश महाराव बोलत असताना शरद पवार आणि शाहू महाराज हसत होते त्यांच्या वक्तव्यावर. हे अतिशय लज्जास्पद आहे. आपण सगळे या ठिकाणी निषेध करायला जमलोय. मला असं वाटतं की समाजाने पेटून उठून अशा व्यक्तींना वेळेच रोखलं पाहिजे, त्यांना चपराक लगावली पाहिजे, त्यांना अटक होईल यासाठी मागणी केली पाहिजे. आज आपण या ठिकाणी सगळे जमलो आहोत तो शरद पवारांचा का या ठिकाणी जे आपण निषेध करतोय, कारण हे शरद पवार हे नेहमी कुठे ना कुठे समाजात जेव्हा दोन गटांमध्ये भांडणं होणार असतील त्याला कारणीभूत ते असतात. आपण बघतोय की या ठिकाणी जितेंद्र आव्हाड हे त्यांचे आमदार आहेत, परंतु नेहमी जेव्हा प्रभू श्रीरामांचा काही विषय समोर येतो तेव्हा ते समाजाला भटकवण्याचं काम करतात, आपल्या भावना दुखावण्याचं काम करतात आणि जेणेकरून त्यांच्याकडे तो कॅमेरा फोकस कसा राहील याचा प्रयत्न ते करत असतात. आपला हिंदू समाज जो आहे तो आपापल्या चालीरीतीमध्ये त्यांच्या समाजामध्ये त्याच्यामध्ये व्यस्त जरी असला तरी तो पेटून उठेल आणि त्यांना उत्तर देईल असा याच्यासाठी तो पुढे येत जरी नसला तरी माझं या ठिकाणी म्हणणं आहे की आपल्या या सर्व हिंदू समाजाने एकत्र येऊन अशा शरद पवारांसारख्या माथेफिरू तसेच इतर त्यांचे जे लोक आहेत, ज्ञानेश महाराव हे त्या ठिकाणी ज्यांचं वक्तव्य त्यांनी केलं, अशांना वेळीच या ठिकाणी थांबवलं पाहिजे, त्यांचा निषेध या ठिकाणी केला पाहिजे. अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
देश हा प्रभू श्रीरामांच्या आचरणावर विचारणावर चालणारा हा भारत देश आहे आणि बहुसंख्यक हिंदू असून सुद्धा या भारत देशात आपल्या प्रभू श्रीरामांच्या कुटुंबावर जर एखादा आक्षेप करत असेल आणि जी संघटनेने जे आक्षेप केलाय आणि जी संघटना नावावर ज्या नावावर चालतं संभाजी महाराज, अहो त्यांचं काय तुम्ही नाव आपली घेण्याची पण कुवत नाही. संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी 40 दिवस नरक यातना भोगल्यासारखं ते भोगलं, 40 दिवस अत्याचार त्यांच्यावर झालं. त्यांच्या नावाने आपण संघटन करतोय, हिंदूंची दिशाभूल करतोय आपण. संभाजी ब्रिगेड, संभाजी महाराजांनी आपलं अस्तित्व संपवण्याचा संभाजी महाराजांचं अस्तित्व संपवून हिंदू संपवण्याचा प्रयत्न औरंगजेबाने केला, परंतु संभाजी महाराजांनी धर्म सोडला नाही. परंतु त्यांच्याच नावावर एखादी संघटना करायची, हिंदूंची दिशाभूल करायची, आणि दाखवायचं. अहो, संभाजी महाराज पण प्रभू श्रीरामांचे भक्त होते आणि त्या प्रभू श्रीरामांना श्रीरामांच्या कुटुंबाविषयी वाईट वाचाल बोलण्याची हिंमत करण्याची तुमची हिंमत या महाराष्ट्रात पण होतोय. या आपल्या महाराष्ट्रातील शिवसैनिक असतील, महाराष्ट्र शिवाजी महाराजांना मानणारे असतील, यांना खरं म्हणजे मनात दुखायला पाहिजे. संभाजी ब्रिगेडचा तो वक्ता तो बोलला महाराव, याच्या कुटुंबाने पण कधीतरी शिवाजी महाराजांचं आचरण केलं असेल, प्रभू श्रीरामांची भक्ती केली असेल, परंतु वातावरण आणि आपल्या बाजूने राजकारण झुकण्यासाठी ते तेजवर जे होते, शरद पवार असतील, संभाजी महाराज होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आपण बोलतोय, पण त्यांना पण कळलं नाही अशा लहानसहान कार्यकर्त्याला थांबून, बाबा तू कोणाची विटंबना करतोस? प्रभू श्रीरामांची. प्रभू श्रीरामांनी जे आचरण केलं ते धर्मात लिहिल्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी केलं. वाल्याचा वाल्मिक झाला, वाल्मिकांनी जे लिहिलं होतं तसं प्रभू श्रीरामाला पण वागावं लागलं समाजाला सुधारण्यासाठी, आणि त्यासाठी प्रभू श्रीराम तसे वागले. परंतु हे असे महाराव सारखे जे आहेत, जे हिंदुत्ववादी आहेत, प्रभू श्रीरामांचे मानतात, त्यांनी अशांचा महारावांसारख्यांचा, तसे शरद पवार असून सुद्धा ते काही न बोलल्यामुळे आणि संभाजीराजे जे खासदार आता झालेत यांचा पण वेळोवेळी जाहीर निषेध करायला पाहिजे आणि यांना कुठेच आधार दिला नाही पाहिजे. हिंदू म्हणून आपण एकत्र येऊन हा देशात तरी प्रभू श्रीरामांचं अस्तित्व राहिलं पाहिजे. कारण आता आपण बघतो हिंदू हिंदू खूप, पूर्वी हिंदू खूप मोठा होता, आता हळूहळू हिंदू तुटत तुटत कमी होत चाललाय. आपण बोलतो आपल्या महाराष्ट्रात पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं, ते असंच राहावं. अहो, महाराष्ट्र सोडा, आपला रायगड पण आता खच्ची होत चाललाय. बघतोय आपण प्रभू श्रीरामांचा काय मागच्याच वेळेला झालं प्रभू श्रीरामांचा 22 जानेवारीचा कार्यक्रम, प्रभू श्रीरामांचा झेंडा घेऊन आपल्या पनवेलमध्ये पण फिरता आला नाही. एक दोन कार्यकर्त्यांची आपली धावपळ करायला लागली. इथपर्यंत आपलं आता वातावरण विस्कटत चाललंय आपल्या रायगड जिल्ह्यात पण. जर आता आपण एकत्र आलो नाही तर खूप कठीण परिस्थिती आहे. जी हिंदुत्ववादी आपल्या काही संघटना आहेत त्यांच्यात पण विभक्त होत चालल्यात. तरी पण ज्यांना खरंच हिंदूंविषयी, प्रभू श्रीरामांविषयी जर आदर असेल आणि प्रभू श्रीरामांचं वास्तव्य या पृथ्वीतलावर कायम जर राहायला पाहिजे, त्यासाठी हिंदू जगला पाहिजे, गाय जगली पाहिजे आणि सगळा आपला हिंदू समाज हिंदुत्व म्हणून एकत्र यायला पाहिजे. दुसरे समाज जे असतात ते त्यांच्या धर्मासाठी कधी पण एकत्र येतात, पण आपला हिंदू समाज तो त्या पक्षाचा आहे, तो त्या संघटनेचा आहे, ते आपण गेलो तर त्या संघटने मोठा होईल असा विचार न करता हिंदू म्हणून एकत्र यायला पाहिजे. तेव्हाच हा महाराष्ट्र, हा देश वाचेल. नाहीतर बांगलादेशी आता बघितले तर आपल्या महाराष्ट्रात पण एवढे घुसखोरी चालू आहे बांगलादेशांची, रोहिंग्यांची, ते ते थांबावं आणि आपण एकत्र आलो तरच आपण हा रायगड जिल्हा तरी वाचू शकतोय. हीच माझी विनंती आहे. तरी एक आपण जयघोष देऊ आणि जोरात पुढच्याला एक हे करू. सियावर प्रभू रामचंद्र की, सियावर प्रभू रामचंद्र की.
शरद पवारांचा,
समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या शरद पवारांचा, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या शरद पवारांचा. जय श्रीराम. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीराम. भारत माता की.
पण सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये हे जे घटना झालेली आहे याचा निषेध करण्याकरता आपण सर्वजण निवेदन द्यायला जायचं आहे. तरी आपली सगळ्यांना विनंती आहे की आपण निवेदन देण्याकरता पनवेल शहर पोलीस स्टेशनात जायचं आहे.